रंकाळा तलाव कोल्हापूर शहरातील एक प्रेक्षणीय ठिकाण. या तलावाला कोल्हापूरची रंकाळा चौपाटी म्हणून ही संबोधले जाते. पूर्वी येथे एक मोठी दगडांची खाण होती. जैन समजुतीप्रमाणे खाणीतून महालक्ष्मीच्या देवळाला आणि त्याचप्रमाणे राजा गंडरादित्य यांनी जे 360 जैन मंदिरे बांधली त्यांना दगडाचा पुरवठा केला होता. त्यानंतर 8व्या आणि 9व्या शतकात झालेल्या एका भूकंपामुळे ह्या दगडाच्या खाणीचा विस्तार झाला आणि ती खाण पाण्याने भरून गेली. 8व्या 9व्या शतकाच्या कालावधीत येथे मोठे भूकंप झाले होते. त्यामुळे त्या भूकंपामुळे येथे एक मोठा तलाव तयार झाला. म्हणून रंकाळा तलावाच्या संदर्भात पुराणामध्येही काही रंजक अशा कथा आहेत. एका कथेनुसार शंकराचा अवतार असणारा काळभैरव म्हणजेच काळभैरवनाथ हे शेषाची कन्या जोगेश्वरी हिच्याशी विवाह करण्यासाठी पाताळात जात होते. तेव्हा ते कोल्हापूरला अंबाबाईला भेटायला आले, कारण पाताळात जाण्याचा रस्ता हा फक्त अंबाबाईला माहीत होता. तेव्हा अंबाबाई काळभैरवनाथाला भेटण्यास आली आणि तिला त्याचा येण्याचा उद्देश समजला. अंबाबाईने काळभैरवाला घोडा आणायस सांगितले व रिंगणात डाव करावयास सांगितले. घोड्याच्या टापाने तिथे भला मोठा खड्डा तयार झाला. या खड्ड्यातून काळभैरवाने पाताळात जाऊन जोगेश्वरीशी विवाह केला व पाताळातून परत आल्यावर परत कोणी पाताळात जाऊ नये म्हणून तो रस्ता काळभैरवाने बंद केला. कालांतराने त्या खड्ड्यात पाणी साठत राहिले व तळे निर्माण झाले. या तलावाजवळच रंकभैरव या श्री महालक्ष्मी देवीच्या रक्षकाचे मंदिर आहे. त्याच्या नावावरूनच या तलावास रंकाळा हे नाव पडले आहे. कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज यांनी या तलावाचे रूपच बदललेले आहे. विविध प्रकारचे बांधकाम त्यांनी करून घेतलेले आहे. तलावाला तटबंदी केलेली आहे. अनेक प्रकारच्या कमानी त्यांनी वसवलेल्या आहेत आणि तलावाचं सुशोभीकरणाचं श्रेय आणि तलावाला एक वेगळी ओळख निर्माण करण्याचं काम हे कोल्हापूरच्या छत्रपती शाहू महाराजांनी केलेलं आहे. रंकाळ्याचा उल्लेख कोल्हापूरचा मरीन ड्राईव्ह असाही केला जातो. रंकाळा तलाव कोल्हापूर शहराच्या नैऋत्य टोकाला आहे. त्याचे क्षेत्र 202 हेक्टर आहे. खोली जवळजवळ 11 मीटर आहे. तर ह्या तलावाच्या आजूबाजूला शालिनी पॅलेस हा राजवाडा आहे आणि त्या राजवाड्यामुळे रंकाळ्याच्या वैभवात भरच पडलेली आहे. पूर्वेस.